हेलो दोस्तों, आप देख रहे हैं MTN NEWS. आज हम औरंगाबाद के क्रांति चौक पर आए हुए हैं. यहाँ कांग्रेस राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गट की तरफ से आज आंदोलन किया जा रहा है. यहाँ पर भाजपा सरकार के विरोध में आप देख सकते हैं बैनर पर किस तरह से उन्होंने गधे की फोटो लगाई है. और आप ये जो इनका आंदोलन है, ये बहुत ही जो सरकार के विरोध में है. जो सरकार ये नारेबाजी आप सुन सकते हैं, किस तरह से नारे घोषणाबाजी दी जा रही है. आइए, आपको दिखाता हूँ.
भाजपा सरकारचं करायचं काय? अरे, मंगळसूत्र चोराचं करायचं काय? अरे, या गोप्याचं करायचं काय? जवाब दो, जवाब दो. अरे, जवाब दो, जवाब दो. भाजप सरकार जवाब दो. अरे, जवाब दो, जवाब दो. भाजप सरकार जवाब दो. गोपीचंदचं करायचं काय?
राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष के जिला
गोप्याचं करायचं काय? या गोप्याचं करायचं काय?
औरंगाबाद
या गोप्याचं करायचं काय?
चौक पर आंदोलन किया जा रहा है.
या तांबड गोप्याचं करायचं काय?
ये आप देख सकते हैं किस तरह से उन्होंने ये बैनर बनाए हुए हैं.
गोप्याचं करायचं काय?
चपला मार रहे हैं उसको. आप देख सकते हैं किस तरह से इन्होंने बनाया है. चप्पल मार रहे हैं उसके पोस्टर पर, फोटो पर महिलाएं चप्पल मार रही है, गधा बनाया गया है उसे. आप देख सकते हैं, भाजपा सरकार के ये संस्कार है. ये देखिए, आमदार गोपी चंद गोपालचंद पडळकर यांचे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचा.
अरे, या मंगळसूत्र चोरांना करायचं काय?
अरे, या गोप्याचं करायचं काय?
First day free entry. जी हाँ, नमस्कार छत्रपति संभाजीनगर.
या कुत्र्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं करायचं काय?
First day free entry.
या कुत्र्याला गव्हर्नमेंटचं करायचं काय?
लग रहा लग रहा
कुत्र्याला सांभाळणाऱ्या गव्हर्नमेंटचं करायचं काय?
थोड़ी बहुत साइड में
गोप्याचं करायचं काय?
First day free entry.
नावानं!
वो मार रही है क्या?
जे घोषणा देणार नाही त्याच्या नावानं.
क्या का माइक आ रहा माइक?
या कोपऱ्याला सांभाळणाऱ्या सरकारचं करायचं काय? जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो.
फर्स्ट डे फ्री एंट्री.
असलेले जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो. खाजा भाई तुम आगे बढ़ो. तुम आगे बढ़ो.
ओके जी जी हाँ,
आगे बढ़ो. सब कुछ बाद में चाय पिलाओ.
नमस्कार छत्रपति. हेलो छत्रपति संभाजीनगर. क्या तुम्हें सुना तुम्हें चलो. हेलो छत्रपति संभाजीनगर.
अरे हा मंगळसूत्र चोराचं करायचं काय? अरे मंगळसूत्र चोराचं करायचं काय?
एक और लेते थोड़ा सेंटर आ जाओ, ऐसे ले ऐसे, ठीक है.
अरे या मंगळसूत्र चोराचं करायचं काय?
मैं पीछे आऊंगा.
असे चुकीचे राजकीय नेते,
शहर की सबसे सुंदर, सबसे सुरक्षित और अफोर्डेबल
आपला महाराष्ट्र हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. यशवंतराव चव्हाणांनी च्या विचारानं चालणारा, शरद पवार साहेबांच्या विचारानं चालणारा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा आपला महाराष्ट्र, अशा काही नालायक लोकांमुळं हा या महाराष्ट्राची इज्जत धुळीला मिळायला लागलेली आहे.
अफोर्डेबल राजधानी,
माझं तर असं मत आहे, सरकार सरकार त्यांना सरकार त्यांना चुकीच्या पद्धतीने सांभाळतंय.
शहर की सबसे सुंदर, सुरक्षित और अफोर्डेबल राजधानी,
सरकार करायला लावतं की काय, हे आता आम्हाला सर्वसामान्य लोकांना शंका निर्माण झाली की देवेंद्र फडणवीस सुद्धा साहेब तुम्ही या लोकांना बोलायला लावता का?
शहर की सबसे सुंदर, सुरक्षित, अफोर्डेबल राजधानी.
असं बोलणं असं बोलणं पटतं का?
भैया,
की तुमच्या आई वडिलापाशी पर्यंत झालंय हे पटतं का?
शहर की सबसे सुरक्षित, सुंदर और अफोर्डेबल राजधानी.
तुम्ही विकासाचं बोला, तुम्ही वाळव्यामध्ये विकास केला नाही, तुम्ही सांगली जिल्ह्यामध्ये काम केलं नाही, आम्ही करून दाखवलं, असं काहीतरी सांगा.
नहीं आया
हे सांगणं सोडून दिलं, जात धर्म आणि आई आई वडिलांवर शिव्या देणे हे हे महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा नाहीये. म्हणून या गोप्या पडळकर हा कुत्र्याची अवलाद आहे असं आता आम्हाला म्हणायची वेळ आली. ती आमची संस्कृती नाही की त्या खाली खालच्या पातळीपर्यंत आम्हाला बोलणं, पण आता म्हणायची वेळ आली हाच कुत्र्याची अवलाद आहे.
बोलते
कारण रोज लोकांच्या घरापर्यंत शिरतोय, घरापर्यंत जातोय, हे चुकीचं वागतोय. आणि देवेंद्र फडणवीस साहेब जरा डोळे उघडा, महाराष्ट्राकडे लक्ष द्या आणि या अशा कुत्र्यापासून या महाराष्ट्राला वाचवा, ही विनंती या प्रसंगी या गव्हर्नमेंटला करतो.
हेलो छत्रपति आ जाएगा मैं बोल.
आज असं आहे की या राज्यामध्ये सगळंच बिघडलेलं आहे.
हेलो छत्रपति संभाजी, शहर की सबसे सुंदर, अफोर्डेबल राजधानी.
अर्थव्यवस्था बिघडली, रस्ते बिघडले, विकास थांबला, या लोकांकडे काहीच राहिलं नाही. म्हणून हे भारतीय जनता पक्षाचे हे नुसते कुत्रे नाही तर हे पिसाळे कुत्रे झालेले आहेत. आपण पाहत असाल गेली काही दिवसापासून सनी हा गोपीचंद पडळकर
पवार कुटुंबियावरती त्यांनी आधी काहीतरी बोलला, आमच्या सुप्रियाताईबद्दल त्यांनी अपशब्द वापरले, रोहितदादा पवारावरती केलं आणि काल तर त्यांनी हाईट केली की जे सुसंस्कृत नेते आहेत जयंतराव पाटील साहेब, हे सगळे राज्य त्यांना ओळखतं, देश ओळखतो. आदर्शीय आदरणीय पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून सरी या ठिकाणी ते पवार साहेबांच्या सोबतीला राहिलेत आणि त्यांना मोठा यशवंतराव चव्हाणांचा वारसा त्यांना आहे.
क्या था? आज बारह गए.
त्यांच्या वडिलांचं काय कार्य होतं आणि त्या कुटुंबातून ते या ठिकाणी या राज्याची त्यांनी अनेक वर्ष सेवा केली, मंत्री राहिलेत आणि आजही ते काम करतात, कोणाच्या बद्दल चुकीचं कधी बोलले नाही.
हेलो छत्रपति संभाजीनगर.
परंतु हा नालायक गोपीचंद पडळकर याच्याबद्दल काय बोलावं, हा इतक्या घाणेरड्या शब्दात काल त्यांनी जयंत पाटील साहेबांवरती टीका केली की तुम्ही काही आता आमच्या वाकचौरे साहेबांनी सांगितलं की तुम्ही टीका करा, राजकारणाच्या ज्या गोष्टी खोट्या असतील खऱ्या असतील त्या तुम्ही बोला, परंतु तुमच्याकडे काहीच राहिलं नाही आणि अत्यंत खालच्या दर्जाला जाऊन आई वडिलांचं नाव काढून आणि अत्यंत की जे शब्द सुद्धा आम्ही कधी वापरू शकत नाही अशा खालच्या लेवलला जाऊन त्यांनी केलं.
मैं नेक्स्ट वाला क्या था भाई? नेक्स्ट वाला क्या था मेरा? संभाजीनगर free, first day free entry. ऐसा ऐसा first day, first day free entry,
मला असं वाटतं किती वेड्यातला वेडा जरी माणूस असला तर तो असं बोलू शकणार नाही.
first day free entry.
संवैधानिक पदावर असताना पडळकर असं बोलतात, कसं पाहताय?
आणि ते एक संस्थानिक पदावर आहेत, ते आमदार आहेत आणि स्वतः आमदार असं बोलताना सत्तेतले आमदार आहेत, यांना मस्ती किती आहे बघा तुम्ही, एवढी मस्ती त्यांना आहे.
वही तो कमा कौन है
आणि मुख्यमंत्र्यांना आता पवार साहेबांनी फोन केला, म्हणतात हे आम्हाला माहित नाही, केला असतील, बोलले असतील, परंतु मुख्यमंत्री सौम्य शब्द सांगतात की हे बोलणं ते उचित नाही किंवा चांगलं वाटत नाही. अहो त्याला ताबडतोब त्याचा मंत्रिपदाचा राजीनामा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना घेतला पाहिजे.
क्या सर क्या फ्री एंट्री शहर की सबसे सुंदर, सुरक्षित और अफोर्डेबल राजधानी है.
आज हे सत्तेच्या आडून या सगळ्या गोष्टी काही करतायत, लोकांना जेलमध्ये घालतायत, सत्ता हातात घेतली, कोर्ट कचेरी हातात घेतल्या, निवडणूक हातात घेतल्या आणि जे काय जो काही या राज्य सगळं पाहताय, दिवाळखोरीत राज्य गेलं, लोक परेशान आहे, त्या लोकांच्या प्रश्नावर हे बोलत नाहीत.
शहर की सबसे सुंदर, सुरक्षित और अफोर्डेबल राजधानी है. अच्छा,
आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा हा पक्ष या राज्यामध्ये मोठ्या पद्धतीने काम करतोय, ताकदीने उभा राहिलाय आणि त्यांना ते सहन होत नाही.
शहर की सबसे सुंदर, सुरक्षित और अफोर्डेबल राजधानी है.
आणि आता जयंत पाटलाचं अत्यंत कर्तव्य दक्ष असे ते मंत्री आहेत आणि आजही त्यांचं एकदम चांगलं काम या राज्याला माहिती आहे.
एक ना प्रेम वॉक पीछे, ठीक है.
त्यांच्याकडे आज मला असं वाटतं अशा पद्धतीने टीका आजपर्यंत कधी कोणी केली नाही आयुष्यात, परंतु या माणसाला ती अक्कलच नाही. हा शेण खातो का काय खातो हेच मला कळत नाही आणि त्याच्याबद्दल आम्ही इतक्या खालच्या पदवीवर जाऊन बोलणारे नाहीये, परंतु त्याची लायकी सुद्धा नाही जयंत पाटलाबद्दल बोलण्याची, पवार साहेबांबद्दल बोलण्याची, सुप्रियाताईच्या बद्दल बोलण्याची, रोहित दादांच्या बोलणं की अत्यंत घाणेरड्या याच्यात गेला. म्हणून आमची या भारतीय जनता पक्षाला विनंती आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, तुम्ही जर खऱ्या प्रांजळ मनाचे आहात, हे शब्द जर कोणत्या कार्यकर्त्यांना तुम्हाला तुमच्या एखाद्या नेत्याला वापरले असते तर तुम्ही काय केलं असतं?
शहर की सबसे सुंदर, सुरक्षित और अफोर्डेबल राजधानी है.
परंतु आज तुम्ही असा कोणताही विचार न करता या ठिकाणी त्याला पुष्टी करतात, हे उगाच बोंबलत नाही.
क्या हुआ? क्या मतलब क्या हुआ?
आज देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना त्यांना माहिती आहे की सत्ता आपल्या हातात आहे, पोलीस आपल्या हातात आहे आणि म्हणून सनी आज आम्ही रात्री हे कळल्यानंतर इथं एन सेव्हनच्या पोलीस स्टेशनला कार्यकर्ते जमलो.
अफोर्डेबल राजधानी है, दांडिया सो शहर के सबसे सुंदर, सुरक्षित और अफोर्डेबल राज दांडिया,
त्यांना म्हणलं, निवेदन दिलं, तक्रार दिली आणि तक्रार दिल्यानंतर मग तुम्ही आता याच्यावरती गुन्हा दाखल करा. परंतु तिथल्या पोलिसांनी आम्हाला कुठं न जुमानता सांगितलं की आम्हाला इथं करता येत नाही, जिथं गुन्हा घडा तिथं करा आणि ज्याच्या नावावर जो बोलला असेल त्याच्या नाही करा, म्हणजे जयंत पाटलाने करा.
राज दांडिया म्हणजे नवदुर्ग राज दांडिया, मतलब नवदुर्ग राज दांडिया,
आणि आम्ही म्हणलं लेखित आम्हाला जवळ लिहून दिला का तुम्ही जाऊन त्यांनी तिथे त्या जतला हा गुन्हा दाखल करा, आम्ही तिथं पाठवून देतो. सकाळी मोतीलाल जगताप आम्ही तिथले सगळे सहकारी मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला गेलो, तिथं त्यांनी आमचा अर्ज घेतला, तिथेही त्यांचं तेच म्हणणं आहे.
मतलब नवदुर्ग राज,
मग त्यांना एक सांगितलं की जर गोपीचंद पडळकर जर तिथं सांगलीत आणि जतमध्ये बोलले, इथं संभाजीनगरला त्यांच्यावर विरोधात गुन्हा दाखल होत नाही.
मतलब नवदुर्ग राज दांडिया।
परंतु इतक्या हलकटपणाचं कोणी बोललं आणि व्हिडिओ बघा दाखवला की तो काय बोलला हे आम्ही तोंडात नाही सांगत, हे बघा. हे पाहिल्यानंतर सुद्धा त्यांना त्याचं काही खंत वाटली नाही आणि पोलीस काय प्रेशरमध्ये ते काहीच करू शकत नाही.
प्रेम नजीक है, मैं जाऊंगा नहीं।
आणि मग त्यांना सांगितलं की जेव्हा या देशा राज्याचे नेते राज ठाकरे साहेब आहेत, हे नागपूरला भाषणामध्ये बोलले तर त्यांच्यावरती पुण्यात गुन्हे दाखल होतात.
मतलब नवदुर्ग राज दांडिया, मतलब नवदुर्ग राज दांडिया,
राज ठाकरे साहेब जळगावला बोलले त्यांच्यावरती नागपूरमध्ये गुन्हे दाखल होतात. आणि असे आमचे अनेक सगळे महाविकास आघाडीचे नेते की त्यांच्यावरती वेगळ्या पद्धतीचे गुन्हे या ठिकाणी दाखल झालेत की त्यांच्या बोलण्यावरून सनी.
म्हणजे नवदुर्ग राज दांडिया।
मग हे गुन्हे याला कोणता कायद्याचा आधार होता? अशा पद्धतीचं चुकीचं काम या सरकारचं चाललं आणि म्हणून ही हे पडळ सारखी पडळकर सारखी अवलाद वस्ती आली. आणि आदरणीय जयंत पाटला साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
ये भी समुद्र रहेंगे छत्रपति संभाजीनगर लेते आप वो करने के वहां से पेंट करने के। हाँ
पडळकरनी जे वक्तव्य केले आहे, वादग्रस्त वक्तव्य केले, काय सांगा?
हमारे नेता आदरणीय जयंत पाटिल साहब के जो बारे में जो ये आमदार है, ये बीजेपी का आमदार, भोकण्याला आमदार, गधा आमदार, कुत्ता आमदार और मंगलसूत्र चोरने वाला आमदार, ये ऐसे आमदार ने हमारा ऐसा नेता है और उनके पास जो उनके वालिद के बारे में, माँ के बारे में, बाप के बारे में जो उन्होंने बात करा, ये ऐसी निंदा करते हम पूरी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से पूरे पूरे और ये जो पडळकर है, ये ये चोर डाकू है और जानबूझकर आज शेतकरी परेशान है, आज लोग परेशान है, आज पूरी पब्लिक परेशान है.
पहले वीडियो में थोड़े बाल खराब हो गए, मतलब मेरे को कुछ लग रहा क्या बोलता लास्ट दरगाह रोड छत्रपति संभाजी कैसा करने का दरगाह रोड
आज वो खेतों के वास्ते वहां नहीं जा रहा, मगर एक हमारे नेता के ऊपर जानबूझ के उसके वालिद के ऊपर, माँ के ऊपर, बाप के ऊपर जो उन्होंने जो बोला, हम वो बात बोल भी नहीं सकते.
दरगाह रोड छत्रपति संभाजीनगर। इससे पहले मैंने देख लिया था। और कौन सा था अभी? नवदुर्गा था ना।
इतना गधा आदमी, इतना कुत्ता आदमी ये पहले बार देखने को मिल रहा.
हाँ ओके बस, ओके
ये जो बीजेपी सरकार ने इसके आमदार पद का ताबड़तोड़ राजीनामा लेना और मुख्यमंत्री को विनंती है कि ऐसे
गधे कुत्ते के जैसे हरामखोर लोग नहीं संभालना, अच्छे लोग मुख्यमंत्री साहब साथ ले और ऐसे लोगों को जो बोल रहे, ऐसा लग रहा है कि तुम मुझे बोलने लगा रहे, ये तुम्हारा आदमी है, ये ताबड़तोड़ इसकी राजीनामा लो.
ऐसा ले ले.
आपको क्या लगता है कौन है इनका आका, कौन है?
इनका आका तो मुख्यमंत्री थे, हमने लगाया ना, मुख्यमंत्री थे, मुख्यमंत्री के जो बोले बात ही कर देता, हमको ऐसा लग रहा. आज शेतकरी परेशान है, आज पूरा मराठवाड़ा परेशान है, पूरा पानी घुमा उसके ऊपर नहीं बोल रहे, वहां नहीं जा रहे, और वह हमारे नेता के ऊपर उसके माँ बाप को गालियां दे रहे
आपके पार्टी का एक आमदार ही बोलता था तो क्या होता था?
नहीं नहीं, पता नहीं कहाँ पर है, बनाएंगे कुछ नहीं कर रहे.
और उसके ऊपर गुना दाखिल करते थे, उसके ऊपर जेल में डालते थे, मगर ये इसके ऊपर कुछ भी नहीं करने का एक्शन, क्यों तो रनिंग का उन्हें, अरे सरकार आती जाती, आज उनके कल हमारी आएंगी, मगर किसके माँ बाप के ऊपर ऐसा बोलने के बाद अच्छा नहीं है.
अगर पडळकर माफी मांगना चाहिए क्या?
माफी ने उसका राजीनामा देना, ताबड़तोड़ उन्होंने माफी मांगना कि मेरे से गलती हो गई.
अरे या भाजपा सरकारचं करायचं काय? अरे या गोपी आमदाराचं करायचं काय?
महाराष्ट्राचा बुलंद आवाज. या पडळकरांचं करायचं काय? या कलिंगड पडळकरांचं करायचं काय? या नालायक पडळकरांचं करायचं काय? महाराष्ट्र गव्हर्नमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, महाराष्ट्र गव्हर्नमेंट.
पाटील साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो.
एकच मिनिट हा. आज आपण पाहताय छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. कधीही न घडलेली गोष्ट, महाराष्ट्राला काळिंबा फासण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे बेताल बेछूट आमदार म्हणेन मी गोपीचंद पडळकरांनी काल केलं. भाषेचा स्तर काय आहे? अरे मतभेद कोणाचे नसतात राजकारणामध्ये, राजकारणामध्ये मतभेद सर्वांचे असतात, परंतु राजकीय संस्कृती यशवंतराव चव्हाणांपासून पवार साहेबांपर्यंत रुजवत गेली होती. अगदी मी माननीय देवेंद्रजींचा सुद्धा उल्लेख करेन की तुम्ही पाळता, परंतु तुमचे बेताल लोक जे आमदार आहेत ते संस्कृती पाळत नाहीत. त्यांनी काय वक्तव्य केलं हो? स्वर्गीय राजाराम बापू त्यांच्या पत्नी कुसुमताई यांच्या म्हणेन, हे जयंत पाटील साहेबांचा अपमान नाही, महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम मातांचा, भगिनींचा अपमान आहे. एक महिलेला, एका महिलेला तुम्ही अपमानित करताय. स्वर्गीय राजाराम बापूंचं नाव घेऊन जी भाषा मी बोलू शकत नाही, मी एक मुलगी आहे, ती घाण भाषा, ती घाण भाषेचा स्तर गोपीचंद पडळकरांनी माफी मागितली पाहिजे. ही महाराष्ट्राची मराठी मुलगी म्हणून ही माझी मागणी आहे.
मॅडम, आई
शाहू फुले आंबेडकर.
आई वडिलांवर बोलण्याचा राजकारणात नवीन ट्रेंड आलाय का?
मला असं वाटतं की राजकारणात सगळेच नवीन ट्रेंड आलेले आहेत. आई वडिलावरती बोलण्याचा नाही, भारताची आणि देशाची राज्याची संस्कृती मातीत मिसळण्याचं काम गोपीचंद सारखे शेंदाड शिपाई करत आहेत असं मी म्हणेन. कारण शाहू फुले आंबेडकर पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा वारसा असं सांगत नाही. गोपीचंदनी महाराष्ट्राची माफी मागावी त्या मतावर आम्ही ठाम आहेत. आणि देवेंद्रजींनी राज्याचा पालक म्हणून, मुख्यमंत्री म्हणून ती नैतिक जबाबदारी स्वीकारून गोपीचंद यांना जयंत पाटील साहेबांची माफी मागायला लावली.
काय वाटतं, आपलं लक्ष हटवण्यासाठी राजकारणाने हे जाणून बुजून केलंय का? काय वाटतं?
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीने काही जी चार पाच लोक सांभाळलेली आहेत, पडळकर असेल, सदावर्ते असतील, चित्रा वाघ असेल, राणा राणेंचे दाम्पत्य मुलं असतील, हाके असतील, ही सगळी जी गँग आहे अतिशय महाराष्ट्राचं वातावरण खराब करत आहेत. या सगळ्यांना आवरण्याची गरज देवेंद्रजींनी आहे. देवेंद्रजींनी त्यांना आवरावं. हा भाषेचा स्तर जयंत पाटील साहेबांचा अपमान नाही, त्यांच्या मातोश्रीचा तमाम महिलांचा अपमान आहे. हा घाणेरडी भाषा आहे. खरं तर मी म्हणते एफ I R फाटला पाहिजे, एफ I R फाटला पाहिजे, कायद्याने गुन्हा नोंदवला पाहिजे. हा अपमान आहे तमाम महिलांचा, भगिनींचा, त्या आयांचा, त्या मातांचा, जे मुलं रेज करतात, मुलं वाढवतात. ही भाषा महाराष्ट्राला काळं फासणारी आहे, याचा मी जाहीर निषेध करतो. मला असं वाटतं ज्या अर्थी हे सगळे लोक बोलतायत या अर्थी माननीय मुख्यमंत्री आणि बीजेपीचं या सगळ्या गोष्टीला समर्थन का आहे की काय अशी शंका मनात येते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
सुपारी बहादूर गोप्याचं करायचं काय? सुपारी बहादूर गोप्याचं करायचं काय?
या सुपारीबाज गोप्याचं करायचं काय? या भाजपा सरकारचं करायचं काय?
सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा।
राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गट के अ, नेताओं ने यहाँ आंदोलन किया है. जो पडलकर आमदार ने जो शब्द बोला है, उसके चलते यहाँ पर महिलाएं भी आक्रोश अपना जताते हुए ऐसी गांडली भाषा इस्तेमाल किए, इतने गंदे गंदे अल्फाज यूज करने के ऊपर यहाँ की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने कहा कि हमारे ये देश की सभा सभी माँ बहन का जो है ये अपमान है, इसे कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए. बीजेपी सरकार ने इसे आमदार पद से इसका राजीनामा लेना चाहिए और उसे आमदार पद से हटाना चाहिए. पडलकर को जिस तरह से उन्होंने ये भाषा की है, इसका उन्होंने खुलकर विरोध किया, आंदोलन किया है. गधे की शक्ल बना दी गई है उसे. आप देख सकते हो, पाडलकर का जो फोटो गधे के ऊपर फोटो लगाया गया है. आप मेरे पीछे देख सकते हैं, महिलाएं भी बड़ी पैमाने पर यहाँ क्रांति चौक औरंगाबाद पर मौजूद है और जोरदार आंदोलन कर रहे हैं. अब देखना है क्या ये बीजेपी सरकार, फडणवीस सरकार क्या इंसाफ देती है, क्या उस पर कार्रवाई करती है. ऐसे ही हम आपको अपडेट देते रहेंगे. देखते रहिए एमटीएन में.